नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, तुमच्या लाडक्या TechTadka twenty four into सेव्हनवरून. आज आपल्यासाठी एक एकदम फ्रेश आणि जबरदस्त टेक न्यूज आहे गुगलकडून. तुम्ही विचार करत असाल, काय असेल बरं? तर गुगलने नुकताच त्यांचं एकदम नवीन A I video model Veo three point one launch केलाय. म्हणजे ऐकूनच भारी वाटतंय ना? पण थांबा, हे काय काय करू शकतं ते ऐका. Veo three point वनमध्ये ना ऑडिओ आउटपुट एकदम नेक्स्ट लेवलचा आहे. म्हणजे आता तुमचे ए I generated video नुसते दिसणार नाहीत, तर ऐकायला पण एकदम भारी वाटणार. आणि एडिटिंग कंट्रोल्स, अरेच्या, ते इतके सोपे आणि ग्रॅन्युलर आहेत की विचारू नका. तुम्हाला हवा तसा व्हिडिओ एडिट करणं अजून सोपं झालंय. सर्वात भारी गोष्ट काय आहे माहितीये? Image to video, पिक्चरपासून व्हिडिओ. हे फीचर आता अजूनच भारी झालंय. जे मेमध्ये वेओ थ्री आलं होतं, त्यावर हे Veo थ्री पॉईंट वन अजून भारी काम करतंय. म्हणजे एकदम रिअलिस्टिक क्लिप्स तयार होतात आणि तुम्ही जे प्रॉम्प्ट द्याल ना, त्याला ते हंड्रेड पर्सेंट चिटकून राहतं. म्हणजे गुगलचं म्हणणं आहे की तुम्ही व्हिडिओमध्ये एखादी नवीन वस्तू किंवा ऑब्जेक्ट ॲड करू शकता आणि ती एकदम ब्लेंड होऊन दिसेल. आणि अजून एक गंमत, लवकरच Flow App मध्ये तुम्ही व्हिडिओमधली एखादी जुनी वस्तू किंवा ऑब्जेक्ट काढू पण शकता. म्हणजे जे नकोय ते गायब, झिंग! वेओ थ्रीमध्ये आधीपासूनच कॅरेक्टरसाठी रेफरन्स इमेजेस देणं, व्हिडिओचा पहिला आणि शेवटचा फ्रेम देऊन ए आयकडून व्हिडिओ बनवणं किंवा व्हिडिओला पुढे वाढवणं, एक्सटेंड व्हिडिओ, असे भारी फीचर्स होते. आता Veo थ्री पॉईंट वनमध्ये या सगळ्या फीचर्सना ऑडिओची सुद्धा जोड दिली आहे. म्हणजे एकदम लाईव्हली क्लिप्स तयार होणार. तर हे सगळं कुठे मिळणार? गुगल हे Veo three point one model त्यांच्या फ्लो व्हिडिओ एडिटरमध्ये, Gemini App वर आणि वर्टेक्स आणि जेमिनी एपीआयजमध्ये आणतंय. मेमध्ये फ्लो लॉन्च झाल्यापासून वापरकर्त्यांनी दोनशे पंच्याहत्तर मिलियनपेक्षा जास्त व्हिडिओ या ॲपवर बनवले आहेत. म्हणजे विचार करा, किती भारी आहे हे. एकंदरीत ए I video जनरेशनच्या जगात गुगलने अजून एक मोठा धमाका केलाय. सोश, पुढच्या अपडेटसाठी TechTadka twenty four into सेव्हनला नक्की फॉलो करा. मी Priyanka Patil, पुन्हा भेटूया. तोपर्यंत stay tuned. Hashtag TechTadka, hashtag Veo three point one, hashtag Google A I, hashtag video generation, hashtag A I update, hashtag Maranglish.